उर्दू अकादमीच्या कार्याध्यक्षपदी बीडचे उर्दू शिक्षण तज्ज्ञ सैय्यद हसीन अख्तर यांची शासनाने केली नियुक्ती. मुंबई. महाराष्ट्र राज्य उर्दू अकादमीच्या कार्याध्यक्षपदी बीड येथील उर्दू शिक्षण भाषेचे तज्ज्ञ सैय्यद हसीन अख्तर यांची नियुक्ती राज्य शासनाने केली आहे. निवडबद्दल सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. सैय्यद हसीन अख्तर यांची कार्याध्यक्षपदी निवड केल्याने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा यांनी राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सो व लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सो लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचे आभार मानले आहेत. सैय्यद हसीन अख्तर हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठचे उर्दू विभागाचे प्रमुख आहेत. अनेक वर्षांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत काम करीत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रचार प्रसार करण्यासाठी व अजितदादांचे विचारसरणी व पक्षाचे ध्येय धोरण शिवशाही फुले आंबेडकर मौलाना आझाद यांचे विचारधारा व अजितदादा केलेल्या अल्पसंख्याक समाजाच्या कल्याणकारी योजना विकास कामे अल्पसंख्याक समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्यासोबत महाराष्ट्रात दौरा केला आहे. लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी दिलेले शब्द पूर्ण करून अल्पसंख्याक समाजाला सोबत घेऊन काम करीत आहे. समाजाला पुढे करण्याचे काम करीत आहे. अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उर्दू भाषेचा प्रचार प्रसार करणे, विविध सामाजिक उपक्रम घेणे, शासनाच्या कल्याणकारी योजना अल्पसंख्याक समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी, साहित्यिक व कलाकारांना प्रोत्साहन करण्यासाठी व राज्यात उर्दू भाषांचा विकास, भाषेचे संवर्धन, प्रगती तसेच उर्दू मराठी भाषेतील साहित्यिकामध्ये वैचारिक आदानप्रदान होऊन राष्ट्रीय एकात्मतेची भावना दृढ व्हावी या उद्देशाने महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमी स्थापन करण्यात आली. कार्याध्यक्ष हे उर्दूच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य करतील. त्याचप्रमाणे राज्यभाषा मराठी व उर्दू या दोन भाषांमध्ये भाषांतरांद्वारे व अन्य साहित्यिक प्रयत्नाने कल्पनांची देवाणघेवाण करण्यासाठी विविध योजना कार्यान्वित करतील. अकादमी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्याची जबाबदारी अकादमीची असेल, असे विशेष जबाबदारी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी दिली आहे. राज्य शासनाचं अल्पसंख्याक मंत्रालयाने एकोणतीस ऑक्टोबर रोजी परिपत्रक काढून सय्यद हसीन अख्तर बीड यांच्यावर महाराष्ट्र राज्य उर्दू साहित्य अकादमीचा कार्याध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. नियुक्तीमुळे उर्दू भाषेला चालना मिळेल अशी आशा ताहिर बेग मिर्झा यांनी व्यक्त केली. महाराष्ट्र महायुती सरकारचे आभार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाचे राष्ट्रीय सरचिटणीस ताहिर बेग मिर्झा यांनी मानले आहे.